सहा महिने संपले ना बाळाला की त्याला मग आईचं दूध पुरेसं नाहीये, मग त्याला सोबतच आपण काय म्हणतो, सपोर्टिव्ह त्याला आपल्याला सुरू केलं पाहिजे. त्याला आपण विनिंग म्हणतो किंवा आपण म्हणतो वरचं अन्न दिलं पाहिजे. तर सहा महिन्यानंतर आपण सुरुवातीला त्याला हळूहळू सुरू करायचंय. वेगळं काहीच करायचं नाहीये. आपण आपल्या आजोबा आजोबा आई, आजी यांच्याकडून जे ऐकलंय ना तेच द्यायचंय. हल्लीच्या काळात कसं ना थोडेसे नवीन नवीन फॅट्स येतात, तर हा पॅरेंट्स त्याच्या मागे जातात. जे आपल्या पारंपरिक आहेत ना ते तुम्ही लक्षात घेतलं ना तर तेच द्यायचंय. तर त्यामध्ये कसं की सुरुवातीला आपण डाळ डाळीचं पाणी किंवा तांदळाचं किंवा पाणी आपण म्हणतो तेव्हा फक्त पाणी नव्हे, डाळ पण पाहिजे त्यामध्ये. फक्त पाणी आपण का म्हणतो की सुरुवातीला थोडी कन्सिस्टन्सी पातळ पाहिजे आपल्याला. आणि हळूहळू जसं बाळ घेतोय ना, कारण त्याला सवय झाली पाहिजे, तर हळूहळू जसं तो घ्यायला लागेल तेव्हा आपल्याला कन्सिस्टन्सी वाढवायची आहे त्याची. आणि ती कन्सिस्टन्सी आपण कसं चेक करणार? आता एखादी स्त्री आहे ती घरात कशी चेक करणार? तर तुम्ही चमच्यात ते घ्या आणि त्याला खाली पाडा. आयडियल कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी ही आहे की जेव्हा तुम्ही चमच्यात घेतायत आणि त्याला असं करतायत ना, तर ते एकदम खाली नाही पडलं पाहिजे आणि खूप स्लो पण नाही पडलं पाहिजे.
ओके. ओके.
हळूहळू, म्हणजे साधारण म्हणायला गेलं तर हळव्याची हलवा असतो हलवा, हलव्याची कन्सिस्टन्सी पाहिजे.
हां.
तर that consistency is ideal for लहान मुलं. लहान मुलांना सुरू करताना आपण एकच म्हणजे एक पदार्थ एका वेळेस सुरू करावा.
अच्छा.
म्हणजे आता आज मी मला असं वाटतंय की मी नवीन त्याला.